Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
स्त्रियांना नवनवीन साड्या नेसायला फार आवडतात. या साड्यांवर सूट होईल असे मंगळसूत्र, हार, कानातले, बांगड्या यांची जमवाजमव सुरू असते. कोणत्या साडीवर कोणती ज्वेलरी सूट होईल याचं गणित पटकन कळत नाही. कोणत्या प्रकारच्या साडीवर कोणत्या बांगड्या चांगल्या दिसतात, साडीनुसार बांगड्यांची निवड कशी करावी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, ज्या रंगाची साडी आहे त्या रंगाच्या बांगड्या घालणं टाळा, कारण यामुळे बांगड्या जराही उठून दिसत नाहीत. नंबर दोन, साडीच्या ब्लाऊजचा रंग कोणता आहे ते पाहून ब्लाऊजच्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर अधिक सुंदर दिसाल. नंबर चार, बांगड्यांवर अधिक प्रिंट न घेता जितक्या प्लेन बांगड्या घ्याल तितकाच हात उठून दिसेल. आजूबाजूला गोल्डन बांगड्या किंवा कडे घालू शकता. नंबर पाच, साडीच्या रंगाला कॉन्ट्रास्ट बांगड्या घातल्या तर लुक अधिक चांगला दिसतो. आजूबाजूला तुम्ही मोत्याचे कडे घालू शकता, खूप सुंदर लुक दिसेल. नंबर सहा, काटापदराच्या कोणत्याही साडीवर तुम्ही हिरव्या बांगड्या घालू शकता. हिरव्या बांगड्यांनी जो लुक येतो तो इतर कोणत्याही बांगड्यांनी येत नाही. नंबर सात, जर तुम्ही खणाची किंवा चंदेरी काटाची साडी नेसला असाल तर त्यावर ऑक्साईड बांगड्या घाला, खूप सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, नेहमी साडीवर मॅचिंग बांगड्या न घालता अशा कॉन्ट्रास्ट रंगाच्या घाला किंवा मोत्याच्या घाला. त्याचबरोबर मैत्रिणी, सध्या टेम्पल फिनिश, अँटिक फिनिशमध्ये खूप सुंदर सुंदर बांगड्यांचे सेट अवेलेबल आहेत. अशा बांगड्या देखील तुम्ही साडीवर घाला, खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.